Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव नगर परिषद असून नसून खोळंबा. शेवगाव शहरातील नागरी सुविधांचा फज्जा उडाला आहे. शहरातील मुख्य बाजारपेठेतील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील लक्ष्मी हॉटेलसमोर मुख्य रस्त्यालगत असलेले ड्रेनेज लाईनचे चेंबरवर झाकण नसल्याने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना दररोज छोट्या मोठ्या अपघाताला सामोरे जावे लागत आहे. या व्हिडिओमध्ये ड्रेनेज लाईनचे चेंबरमध्ये नागरिक पडत आहे. या अपघातात जखमी होत आहे. परंतु नगर परिषदेच्या कोमात गेलेल्या अधिकाऱ्यांना कधी जाग येणार आहे? नगर परिषदेच्या प्रशासनाच्या नेहमीच नागरी सुविधांकडे दुर्लक्ष करत असल्याने नगर परिषदेच्या कारभाराविषयी नागरिकांमध्ये चीड निर्माण झाली आहे. शेवगाव नगर परिषदेच्या मुख्य अधिकारीचा कारभार पाथर्डी नगर परिषदेच्या अधिकाऱ्याकडे असल्याने ते आठवड्यातून एखाद्या वेळेस शेवगाव नगर परिषदेला भेट देतात. यामुळे नगर परिषदेतील अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कोणाचेच लगाम नसल्यामुळे नगर परिषदमधील अधिकारी व कर्मचारी जाणीवपूर्वक नागरी सुविधांकडे दुर्लक्ष करत आहेत. शेवगाव नगर परिषदेचे प्रशासक तथा उपविभागीय अधिकारी विजय मते व मुख्य अधिकारी तातडीने लक्ष घालून शहरातील उघडे ड्रेनेज लाईनचे चेंबर बंद करावे अशी मागणी आता शहरातील नागरिक करीत आहेत.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.